नमस्कार, माझं नाव शतायू ज्ञानचंद्र सावंत. माझं वय 29 आहे आणि मी लातूरचा रहिवासी आहे. मला मार्च एप्रिलमध्ये लिव्हरचा प्रॉब्लेम सुरू झालेला आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये दाखवलं पुण्याच्या, तर तिथे मला 2 महिन्याचा उपचार तिथे झाला आणि त्यानंतर मला liver ट्रान्सप्लांटसाठी सजेस्ट केलं गेलं. पण आमच्या नातेवाईकाकडनं मला modern होमिओपॅथीबद्दल कळालं आणि गेल्या 1 महिन्यापासून मी modern होमिओपॅथीचे औषधं घेतो आहे आणि आता 1 महिन्यामध्ये बिलिरुबिन होतं 24. आता सध्याला उपचारानंतर modern होमिओपॅथीच्या ते आता 3 वरती आलेलं आहे. हिमोग्लोबिन माझं 3 वरती गेलेलो, ते आता 11पर्यंत कव्हर झालेलं आहे. माझे प्लेटलेट्स वाढलेत, माझा कावीळ कमी झाला आहे आणि आता रिझल्ट एकदम खूप छान आहेत. आणि अजून मला 2 महिन्याचा उपचार सांगितलेला आहे modern होमिओपॅथीचा आणि डॉक्टर माने सरांच्या गायडन्समध्ये मी कंटिन्यू राहतो आणि माने सर योग्य तो उपचार सांगतात आणि त्याचे रिझल्ट्स तुमच्यासमोर आहेत. एका महिन्यामध्ये जर एवढा फरक पडू शकतो तर liver ट्रान्सप्लांटसाठी मला जे सजेस्ट केलं होतं ते आता म्हणजे पॉसिबिलिटीज त्याच्या खूप कमी झालेल्या आहेत आणि मी डॉक्टर माने सरांचं खूप खूप आभारी आहे. दर महिन्याला येऊन मी त्यांची व्हिजिट घेत असतो आणि त्यांच्या गायडन्सनुसार पुढल्या औषध उपचार घेत असतो. धन्यवाद.